लोकसभा निवडणुकीसाठी madha lok sabha मतदारसंघामध्ये भाजपच्या पहिल्याच यादीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर कमालीचा रोष पाहायला मिळाला. कोणत्याही परिस्थितीत रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी बदलावी यासाठी अजित पवार गटाकडून तसंच भाजपमधील काही स्थानिक नेत्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर माढ्याचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. अन्य मतदारसंघांमधील नाराजी आणि वाद मिटवण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आलं असलं तरी माढ्यामधील तिढा मात्र सुटलेला नाहीये. dhairyashil mohite patil हे भाजपचेच असून ते कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढण्यासाठी ठाम आहेत. गेल्या काही दिवसांपासून अडगळीत पडल्याची भावना मोहिते पाटील गटामध्ये आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये काहीही करून उतरायचंच अशी मानसिकता केलेली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या सर्व पार्श्वभूमीवर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला धक्का लावण्यात आला नसला तरी चर्चा मात्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. असं असतानाच महाविकास आघाडीकडून सुद्धा कोण उमेदवार असणार याची चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीकडून सर्वप्रथम sharad pawar यांनी माढ्यामध्ये महादेव जानकर यांच्या उमेदवारीसाठी गळ टाकला होता. मात्र जानकरांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळणार असं दिसून येताच महायुतीकडून त्यांना परत बोलावून परभणीमधून उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे आता माढ्यामध्ये कोण उमेदवार असणार याची चर्चा रंगली आहे. दरम्यान sharad pawar गटाकडून माढ्यामधून अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी जोर लावला. अभयसिंह जगताप यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी केली. माढा मतदारसंघातून वाढती लोकप्रियता पाहता लोकांनी अभय जगताप यांच्या उमेदवारीसाठी जोर धरला असून संघटनेत तन मन धनाने योगदान देणाऱ्या तरुण चेहऱ्याला संधी मिळावी ही महाराष्ट्र युवक कार्यकारिणीच्या वतीनं व युवक अध्यक्ष नेत्यांनी मागणी करत आहेत असं पत्रामध्ये म्हटलंय. मात्र आता sharad pawar हे कुणाच्या हाती tutari देणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.